नमस्कार गोष्टप्रेमींनो, कालच आपण एक खूप छान गोष्ट ऐकली आणि आत्ता अजून एक ऐकणार आहोत आज. आणि शक्यतो रोज एक गोष्ट रेकॉर्ड करायची असा विचार आहे. तुम्हाला जर या गोष्टी आवडत असतील तर कृपा करून लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक वेळेला नवीन गोष्ट अपलोड केली की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि खूप छान छान गोष्टी, प्रसिद्ध गोष्टी अशा तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आजची जी गोष्ट आहे या गोष्टीचं नाव आहे The Gift of the Magi आणि लेखकाचं नाव आहे O. Henry. डेल्ला नावाची एक बाई असते आणि ती पैसे मोजत असते. $1.87. तीन तीन वेळा मोजते पण तेवढेच असतात, $1.87. तिला फार वाईट वाटत असतं, कारण दुसरे दिवशी क्रिसमस असतो आणि क्रिसमसच्यासाठी तिला नवऱ्याला एक गिफ्ट द्यायचं असतं, पण ते गिफ्ट देण्यासाठी हे पैसे पुरेसे नसतात. नवऱ्याची साधीच नोकरी असते, कसंबसं दोघांचं भागत असतं आणि जेव्हा जेव्हा थोडे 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 पैसे घर खर्चातनं वाचवता येतील तसे वाचवून तिने बाजूला ठेवलेले असतात आणि खूप महिने ती ते पैसे साठवत असते. आणि आता क्रिसमस अगदी उद्यावर आला तरी हिच्याकडे फक्त $1.87 असतात. काय करावं ते तिला सुचत नाही, तिला खूप वाईट वाटतं आणि ती रडत बसते. थोडा वेळ रडते, मग उठते, डोळे पुसते आणि खिडकीतनं बाहेर बघत असते. काय करावं हे समजत नाही आहे. गिफ्ट तर आणायचं आहे नवऱ्यासाठी, पण पैसे तर पुरेसे नाही आहेत. तेवढ्यात तिचं लक्ष आरशाकडे जातं. दोन खिडक्यांच्या मध्ये अशी अगदी अरुंद अशी भिंत होती आणि त्याच्यावर एक असा उभा आरसा लावलेला होता आणि त्या आरशात ती बघते आणि काय वाटतं कोणास ठाऊक तिला. तिने एक असा मोठा केसाचा आंबाडा घातलेला असतो. ती तो आंबाडा सोडते आणि सर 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 तिचे लांब केस खाली पडतात गुडघ्यापर्यंत. अतिशय लांब आणि सुंदर असे तिचे केस असतात. आता हे दोघं जे नवरा बायको होते, ती आणि जिम, डेला आणि जिम, तर त्या दोघांना दोन गोष्टी अत्यंत मौल्यवान वाटायच्या. एक म्हणजे डेलाचे हे सुंदर आणि लांब केस आणि दुसरं म्हणजे तिच्या नवऱ्याकडे एक घड्याळ असतं, सोन्याचं घड्याळ, गोल्ड वॉच, जे त्याला त्याच्या वडिलांकडनं मिळालेलं असतं आणि त्याच्या आधी ते त्याच्या वडिलांकडे म्हणजे ह्याच्या आजोबांकडे असायचं. इतकं छान असतं ते घड्याळ की त्याला माहिती असतं की अगदी कितीही पैसे असू दे, एखादा राजा असू दे, पण माझ्याकडे जसं घड्याळ आहे तसं कुठेच कोणाला मिळणार नाही आणि कोणालाही हेवा वाटेल माझ्या घड्याळाचा. त्याला अतिशय अभिमान त्या घड्याळाचा असतो. त्याचप्रमाणे डेलाचे पण केस इतके लांब आणि इतके सुंदर असतात की कोणालाही तिच्या केसांचा हेवा वाटावा. तर त्या दोघांना या दोन्ही गोष्टींचा खूप अभिमान वाटत असतो आणि दोघांच्या दृष्टीने त्या दोन वस्तू खूप मौल्यवान असतात.
आता ती आरशात बघते आपल्या केसांकडे आणि तिला काय वाटतं कुणास ठाऊक. ती पटकन आवरते आणि जिना उतरून घराबाहेर पडते आणि थोडं अंतर तिच्या इथनं गेल्यानंतर एक हेअर ड्रेसरचं दुकान असतं, त्या हेअर ड्रेसरकडे ती जाते आणि म्हणते की माझे केस विकत घेशील का? ती बाई म्हणते की केस तर मी विकत घेते, पण मला बघू दे तर, तू कॅप काढ तुझी, मला बघू दे केवढे आहेत कसे आहेत. मग ही कॅप काढते आणि पुन्हा तो आंबाडा सोडते आणि ती बाई बघते हिचे केस असे पुन्हा गुडघ्यापर्यंत खाली पडतात. ती त्या केसाला हात लावते, वजन बघते आणि पटकन म्हणते की मी तुला ह्या केसांचे $20 देऊ शकते. ही म्हणते पटकन दे मग मला. ती केस कापते आणि $20 घेऊन ही डेला तिथनं बाहेर पडते आणि मार्केटमध्ये जाते. खूप दुकानं शोधते, पण तिला हवी तशी वस्तू काही मिळत नाही. मग एका दुकानामध्ये तिला घड्याळाची जी चेन असते तशी सोन्याची चेन, अगदी तिच्या नवऱ्याकडे जे घड्याळ असतं त्याला सूट होणारी अशी ती चेन तिला एका दुकानात मिळते. $21 देऊन ती ती चेन विकत घेते. आणि कारण त्या घड्याळाचं काय असतं, त्याच्याकडे घड्याळ असतं पण त्याला कधी चेनच नसते. त्याला घड्याळात वेळ बघायची झाली तर त्याला खिशातनं ते पूर्ण बाहेर काढून वेळ बघावी लागायची, कारण त्याला चेन नसते. त्याचं हिला फार वाईट वाटायचं, म्हणून तिने ठरवलेलं असतं की ह्याच्या घड्याळाला आपण चेन सोन्याची द्यायची, हेच तिला क्रिसमस गिफ्ट म्हणून नवऱ्याला द्यायचं असतं. ती ते घेते आणि ती घरी जाते. तिला माहिती असतं की कदाचित काय माहिती काय रिॲक्शन असेल आपल्या नवऱ्याची, तो चिडेल, बोलेल, रागवेल किंवा त्याला आश्चर्य वाटेल. ती दारापाशी बसून राहते त्याची वाट बघत. 7 वाजता स्वयंपाक तयार असतो. तो कधीच उशिरा यायचा नाही. तो बरोबर 7 वाजता घरी येतो दारातनं आणि तिच्याकडे बघत बघतच राहतो. इतकं विचित्र एक्सप्रेशन असतं त्याच्या चेहऱ्यावरती. तिला वाटतं त्यातली कुठलीच रिॲक्शन तो दाखवत नाही, चिडतही नाही, बोलतही नाही, रागवतही नाही. ती उठून उभी राहते आणि म्हणते, असं बघू नकोस माझ्याकडे, काय झालं? हो, मी केस कापले म्हणे, मी केस कापलेत, पण मी तुला सांगते की माझे केस खूप भरभर उगवतात. हे आत्ता एक 15 दिवस एक महिन्यामध्ये पुन्हा माझे केस तितकेच लांब असतील, पण तू काहीतरी बोल, असा नुसताच माझ्याकडे बघत राहू नकोस. तुला माहिती आहे का म्हणे मी केस कशासाठी कापलेत? तर मला उद्या क्रिसमसचं गिफ्ट तुला द्यायचं आहे आणि ते गिफ्ट देण्यासाठी माझ्याकडे पुरेसे पैसे नव्हते म्हणून मी कापले केस. त्याच्यात काय झालं म्हणे, उगवतील परत, असं ती म्हणते. तर तो म्हणतो की ठीक आहे म्हणे, पण मी पण एक गिफ्ट आणलं आहे तुझ्यासाठी.
ते तू बघितलंस की तुझ्या लक्षात येईल की काय नक्की मला झालं आहे ते. तर ठीक आहे, ती म्हणते, बघू काय आणलं आहेस तू माझ्यासाठी. तर तो ते पॅकेट उघडतो, गिफ्ट पॅकेट, आणि ती बघते तर त्याच्यामध्ये कोम्ज असतात, पूर्ण असे डायमंड लावलेले असे कोम्ज असतात. कोम्ज म्हणजे क्लिपा जशा असतात केसात घालायच्या तशा. तर कोणी एकेकाळी रस्त्याने जाताना तिला त्या खूप ते कोम्ज आवडलेले असतात, याला माहिती असतं. पण ती हे कोम्ज आपण कधी विकत घेऊ शकू असं स्वप्नात पण बघू शकत नसते, कारण त्यांची तेवढी ऐपतच नसते. आणि आत्ता चक्क तिच्या हातात ते कोम्ज असतात, तिच्या मालकीचे असतात, तिला खूप खूप आनंद होतो. आणि ती म्हणते, हो खरं आहे म्हणे, तू कोम्ज आणलेस खरे, पण आत्ता तर मला काही ते वापरता येणार नाहीत, केस पुन्हा माझे वाढेपर्यंत मला वापरता येणार नाहीत. ते जाऊ दे रे म्हणे, आता मी तुझ्यासाठी काय आणलं आहे ते तू बघ, तुझं घड्याळ दे बरं पटकन म्हणे, माझं गिफ्ट तुला मी दाखवते. आणि ती ती चेन दाखवते. ती म्हणते, बघ किती सुंदर चेन आहे, बरोबर तुझ्या अगदी घड्याळाला हे सूट होईल अशी ही चेन आहे, तू पटकन तुझं घड्याळ दे. तर तो म्हणतो, अगं बाई, हेच मला तुला सांगायचं आहे की तुझ्या केसांसाठी हे कोम्स घेण्यासाठी मी माझं घड्याळ ते गहाण ठेवलेलं आहे. आता जोपर्यंत मी ते घड्याळ सोडवू शकत नाही तोपर्यंत मी ही चेन वापरू शकत नाही, जोपर्यंत तुझे केस पुन्हा वाढत नाहीत तोपर्यंत तू हे कोम्स वापरू शकत नाहीस. हरकत नाही म्हणे, ही दोन्ही गिफ्ट्स जे आपण एकमेकांसाठी आणली आहेत ही आपल्या खऱ्या प्रेमाची प्रतीकं आहेत. हरकत नाही, थोडे दिवस आपण थांबूया आणि मग आपल्याला दोघांनाही दोन्ही गिफ्ट्स वापरावी लागतील, वापरता येतील. आता हे गिफ्ट ऑफ the मजाय असं का म्हटलं आहे, तर जीसस क्राईस्टचा जेव्हा जन्म झाला तर तेव्हा त्याला असे खूप गिफ्ट्स द्यायला ते मजाय आले होते. त्यांनी अशीच ती गिफ्ट्स, खूप मौल्यवान अशी गिफ्ट्स जीसस क्राईस्टला.